जर का पक्षाने ह्या निवडणुकीमध्ये माझ्यावर जिल्हा परिषद आमच्या खुपरी गटाची उमेदवारी सोपवली तर मी तुम्हाला निश्चित सांगू शकतो की या ठिकाणी अनेक असे उपक्रम आहेत की ते करण्यासारखे आहेत. त्यामध्ये महिला सक्षमीकरण असेल, येथील उद्योगधंद्यांवर युवकांना रोजगार असेल.
बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि निवडणुका येऊ घातल्या आहेत, तर आपलं पुढचं ध्येय काय असेल?
मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही ज्या पक्षामध्ये पक्षप्रवेश केला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आम्ही पक्षप्रवेश करण्यापाठीमागचं आमचं ध्येय आणि धोरण एकच आहे की ह्या पक्षामध्ये आम्ही शिवसेना वाढीसाठी या ठिकाणी काम करण्याचा आमचा पूर्णपणे आणि या ठिकाणी पक्षप्रवेश करत असताना माझ्यासोबत हजारोच्या संख्येने त्यामध्ये महिला भगिनी असतील, युवा वर्ग असेल, खास करून युवा वर्गाचा चांगला प्रतिसाद होता आणि अनेक गावचे ज्येष्ठ मंडळी असतील, सर्वांनी खूप छान प्रकारे प्रतिसाद देऊन मोठ्या संख्येने आम्ही हा पक्षप्रवेश केला. आणि तो पक्षप्रवेश करत असताना आमचा हेतू स्पष्ट आहे, या पक्षामध्ये काम करायचं, चांगल्या पद्धतीने पक्षाला बळकटी द्यायची, पक्षाचं संघटन वाढवायचं आणि पक्ष मजबूत करण्याचं आम्ही या ठिकाणी स्थानिक लेवलला आपल्या ग्रामीण भागामध्ये निश्चितपणे पुढचं काम करणार आहोत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या जिल्हा परिषद निवडणुकीचा उमेदवारी मिळाली तर कुठले प्रमुख समस्या घेऊन आपण या निवडणुकीला सामोरे जाणार?
मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की जर का पक्षाने ह्या निवडणुकीमध्ये माझ्यावर जिल्हा परिषद आमचा खुपरी गटाची उमेदवारी सोपवली तर मी तुम्हाला निश्चित सांगू शकतो की या ठिकाणी अनेक असे उपक्रम आहेत की ते करण्यासारखे आहेत. त्यामध्ये महिला सक्षमीकरण असेल, येथील उद्योगधंद्यांवर युवकांना रोजगार असेल, त्याच्यानंतर आपण या ठिकाणी येणाऱ्या योजना, अनेक योजना अशा आहेत शासनाच्या का त्या योजना येत असताना त्याच्यावर चांगल्या पद्धतीचं आणि उत्तम काम करून घेण्यासारखं ती एक संधी असेल की अनेक आपण योजना बघतो तिथे चांगल्या पद्धतीचं काम होत नाही, दर्जा मिळत नाही कामाचा. आज Wada भिवंडी रोड सरकार रस्ता असेल त्याच्यावर आपल्याला एक चांगल्या पद्धतीचं काम करता येऊ शकतं की तिथे कोणी त्या रस्त्याची अवस्था जी दुरावस्था आहे त्याच्यावर कोणी आवाज उठवत नाही. तर अशा अनेक समस्यांमध्ये आपण भाग घेऊ शकतो. येथील युवा वर्ग असेल का त्या युवा वर्ग असेल, शालेय विद्यार्थी असतील, यांना गडकिल्ले सफर असेल, त्याच्यानंतर इकडं शेतकरी असेल, शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत की त्याच्यावर काम करता येईल. येणाऱ्या काळात उद्योगधंदे येणारे आहेत, मग आपण शेतकऱ्यांना जनजागृती करून त्याच्यामध्ये उद्योगांना आपण इकडे जास्तीत जास्त आणण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यामध्ये आपण जॉईंट व्हेंचरने आपण कसं काम करू शकतो याच्यावर काम करता येईल. अशा एक ना अनेक गोष्टी आहेत की त्या करू शकतो. युवकांमध्ये चांगला आपल्याकडे क्रीडा स्पर्धा असतील तर त्या क्रीडावर आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करता येईल. असे उपक्रम राबवण्यासाठी एक ना अनेक अशा माझ्या ह्या विजनमध्ये कन्सेप्ट असतील आणि त्याच्यावर आपण निश्चितपणे येणाऱ्या काळात जर का ही जबाबदारी सोपवली आणि उद्या ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपण कुठेतरी पुढची वाटचाल केली तर निश्चितपणे ह्या सगळ्या गोष्टीवर काम करण्यासाठी मी
शेतकऱ्यांना मोठं संकट आलंय, ओला दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली, तर तुम्ही सरकारला काय आवाहन कराल?
आज बघायला गेलो तर आपल्या Wada तालुक्यात जी परिस्थिती आहे शेतकऱ्यांची, ती परिस्थिती पाहता शेतकरी हतबल झालाय, शेतकरी पूर्ण दिवाळखोरीत निघालाय. शेतकऱ्यांनी जे अन्नधान्य पिकवलेलं ते त्याच्या घराच्या उंबरठ्यावर आणू शकलेला नाही. अशी परिस्थिती असताना येथील सरकार आज कुठल्याही पद्धतीचं शेतकऱ्यांच्या बाबतीत धोरण आखत नाहीये. आज अनेक जण त्या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या ह्या समस्येबद्दल आपल्या व्यथा मांडतायत. त्यामध्ये शेतकऱ्याला पूर्ण सातबारा कोरा करण्यासाठी आंदोलनं चालू आहेत. अशा अनेक प्रकारचं जेव्हा असेल, आज कुठलीही शेतकऱ्याची ठोसपणे जाहीर भूमिका सरकार व्यक्त करत नाहीये. आपण बघायला गेलो तर शेतकरी आज म्हणजे पूर्णपणे हतबल झालेला आहे, शेतकऱ्याच्या हातामध्ये काही राहिलंच नाहीये. तरी सुद्धा आज ज्या काही या तालुक्याच्या लेवलला आज आपण बघतो की सरकारच्या ज्या काही नोटिफिकेशन येतात त्याच्यामध्ये आज Wada तालुक्याचा समावेश होता. आज तीच काल परवा आलेले एक जे लिस्ट आहे त्याच्यामध्ये आज आपण Wada तालुका समावेश नाही. म्हणजे अशी धोरणात्मक जर का ह्या पद्धतीचं सरकारची हा कारभार असेल तर याच्यावर काय बोलायचं काय, म्हणजे शेतकरी आज पूर्णपणे हतबल झालाय. त्यामध्ये तुम्हाला एक बोलेन की आज आपल्याकडच्या अनेक अशा शेतकऱ्यांना अशा समस्येला जावं लागतंय की ज्या मोठमोठ्या टॉवर लाईन चाललेल्या आहेत, त्या टॉवर लाईनच्या अनुषंगाने पूर्ण शेतकरी उद्ध्वस्त व्हायची वेळ आलेली आहे. आज अनेक शेतकरी तिकडे आपले उपोषणाला बसतात, सरकार दरबारी दाद मागतात, त्यांना कुठल्याही पद्धतीचा मोबदला योग्य ठिकाणचा मिळत नाही, योग्य मोबदला मिळत नाही. अशा अनेक समस्या आहेत की त्या शेतकऱ्यांसाठी मग हा आक्रोश करायचा कोणी, बोलायचं कोणी, आणि अशा परिस्थितीत शेतकरी हा पूर्णपणे हतबल झालेला आहे. शेतकऱ्याला आज खऱ्या अर्थाने त्याला जर का उभारी द्यायची असेल तर त्याच्यासाठी चांगल्या पद्धतीचं एक पॅकेज सरकारकडून जाहीर होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचं झालं नाही तर हा उद्रेक निश्चितपणे येणाऱ्या काळात दिसेल.